नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. बघूनच वाटतं की नाही गारगार आणि थंड थंड मस्त खावासं. तर असंच हे व्हॅनिला आईस्क्रीम घरी कसं बनवायचं, तेही कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह वाप न वापरता आणि फक्त दूध आणि साखरेपासून बनणारं हे झटकेपट असं व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला वे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता आईस्क्रीम बनवण्यासाठी इथे मी फुल फॅट दुधाचा वापर केला आहे. फुल फॅट दूधच इथे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये पिठी साखर घेतलेली आहे आणि ह्याच अर्धा लिटर दुधामधलं थोडंसं दूध आपण त्या वाटीमध्ये घालणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहोत. आता ह्या सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता हे जे आपण कॉर्नफ्लॉवर, पिठी साखर आणि दुधाचं मिश्रण चांगलं एकजीव करायचं आहे. आता ह्या दुधाला फास्ट गॅसवरच एक उकळी आणेपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा आणि जे आपण मिश्रण मिक्स केलेलं ते त्यामध्ये हळूहळू मिक्स करायचं आणि पुन्हा गॅस चालू करून बारीक गॅसवर हे मिश्रण आपल्याला दाटसर होईपर्यंत गरम करायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं छान असं दाटसर झाले आहे. आता हे आपण साईडला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता ते थंड होईपर्यंत एका बाउलमध्ये मी चिल्ड अशी म्हणजे थंडगार अशी व्हिप क्रीम घेतलेली आहे एक कप. आता ही व्हिप क्रीम आपण जी केकला वापरतो इथे मी त्याचा वापर केलेला आहे. आता ही छान अशी घट्ट होईपर्यंत त्याला सॉफ्ट पीक येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायची आहे. आता क्रीम आपली चांगली हे झाली, फेटून झाली की त्यामध्ये जे मिश्रण आपण कॉर्नफ्लॉवरचं ठेवलेलं त्यामध्ये ते ॲड करायचं आणि छान असं मिक्स करायचं. आता ह्यामध्ये थोड्या वासासाठी आपण एक टेबलस्पून एवढं व्हॅनिला इसेन्स ॲड केलेला आहे. आता त्या हे व्हॅनिला इसेन्स ॲड करून ते सुद्धा छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी मी इथे एक डब्याचा वापर केलेला आहे. या डब्यामध्ये अगदी काठोकाठ एवढं भरून मी हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्यावर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चोको चिप्स किंवा टुटी फ्रुटी असं काही ॲड करू शकता. आता हे छान असं ॲड केल्यावर झाकण लावून आपल्याला आठ ते नऊ तासासाठी डीप फ्रीजमध्ये फ्रीज करत ठेवायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता आठ ते नऊ तासानंतर आईस्क्रीम छान असं सेट झालेलं आहे. पण मी हे आईस्क्रीम स्कूप करण्याआधी थोडं दहा मिनटंच आधी बाहेर काढलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं हे छान सॉफ्ट झालेले आहे आणि ते आईस्क्रीम खायलाही छान लागतं आणि काढायलाही इझी पडतं.
आता ह्यावर पुन्हा मी थोडेसे चोको चिप्स किंवा तुम्हाला आवडत असेल तर टुटी फ्रुटी घालून त्याचं डेकोरेशन करू शकता. आणि हे व्हॅनिला आईस्क्रीम आणखीन मस्त मस्त लागण्यासाठी ह्यात मी मुलांच्या आवडीचं चॉकलेट सिरप किंवा चॉकलेट गनाश, आता इथे मी चॉकलेट गनाश वापरलेला आहे, तुम्ही हवं तर चॉकलेट सिरपचा सुद्धा वापर करू शकता. आता तुम्हाला मी आईस्क्रीम बघा दाखवते चमच्याने काढून. मस्त अगदी असं दहा पंधरा मिनटं आधी बाहेर काढल्यामुळे छान असं सॉफ्ट झालं आहे. ॲक्च्युली आम्हाला तसंच सॉफ्ट आईस्क्रीम खायला फार आवडतं. आता तुम्ही इथे बघू शकता आपलं मस्त घरगुती व्हॅनिला आईस्क्रीम दिसायला तर सुंदर झालंच आहे, पण टेस्टलाही खूप खूप छान आहे. अगदी मुलांना आवडेल असं हे आईस्क्रीम आपण घरी बनवून तयार केलेलं आहे. मग तुम्ही पण नक्की माझी ही व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कमेंट करा आणि हां, अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.